श्री खंडोबा देवस्थान, मंगसुळी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव येथील खंडोबा मंदिरात मिरज तालुक्यातील बेडग गावचे शिवकालीन शस्त्रसंग्राहक श्री पृथ्वीराज पंडितराव माने सरकार यांच्या संकल्पनेतून त्यांच्या नवसपूर्तीसाठी पवित्र श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी म्हणजेच 5 ऑगस्ट 2024 रोजी श्री खंडोबा चरणी 20 किलोचा खंडेरायाचा प्रिय असा खांडा अर्पण करण्यात आला. खांडा अर्पण विधीसाठी बेडग गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री उमेश भाऊ पाटील हे उपस्थित होते. तसेच बेडग गावचे प्रतिष्ठित नागरिक श्री शशिकांत नलवडे, श्री सुभाष भोसले, माजी सैनिक संजय पाटील, महादेव पाटील, प्रशांत पाटील तसेच माने परिवाराचे नातलग पृथ्वीराज चव्हाण नावरसवाडी, चंद्रकांत पाटील म्हैसाळ एम, तालुका कवठे महांकाळ, वैभव पाटील, संदीप पाटील व यांचा सहपरिवार आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी ठीक 10:30 वाजता मंदिराच्या प्रवेशद्वारापासून हलगीच्या निनादात खांडाचे आगमन झाले. त्यानंतर मंदिरामध्ये खांडाचे विधिवत अभिषेक व पूजन करून अर्पण विधी पार पाडण्यात आला. त्यानंतर मंदिराच्या 5 प्रदक्षिणा हलगीच्या निनादात वाजत गाजत पूर्ण करून खांडा श्री खंडोबा मंदिर ट्रस्ट यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या सोहळ्यामध्ये या अभिनव नवस्फूर्तीने प्रत्येक भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.